नमस्कार गेले चार दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्या देखील माध्यमातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधातल्या तक्रारी व त्यावर असणारे विषय यावरती बातम्या माध्यमातून येतात खरं तर <coughs> कर्ज कोणी काढलं आणि त्याचं जा पाप जे आहे ते फेडण्यासाठी खरं आम्ही काम करतो आहे या सगळ्या भूमिकेतनं तीच लोकं विरोधाभास तयार केला जातो आहे म्हणून खरं त्याचा खुलासा करणं क्रमप्राप्त आहे म्हणून आपल्या सगळ्याशी संवाद साधतो आहे खरं तर आपण बघितलं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या संचालक मंडळाने साधारणपणे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये ज्या राज्य बँकेचा विषय आपल्याकडे आता सुरू आहे तो राज्य बँकेचा दोनशे चौपन्न कोटी रुपये आणि त्याचं व्याज असं जर पकडलं तर साधारणपणे दोनशे चारशे तीस कोटी रुपये ही नोटीशी जी दिसतं आहे हे सगळं कर्ज हे दोन हजार एकवीसच्या आधीचं कर्ज आहे आणि दोन हजार एकवीसलाच त्या ठिकाणी आपल्याला देखील माहीत असेल की कारखान्यावरती जप्ती आली होती तेरा चार झालं होतं आणि तेरा चारवरती काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी डी आर टी कोर्टात जाऊन स्थगिती घेतली होती आणि ती जप्ती थांबली होती जप्ती कधी येते जेव्हा त्या कारखान्याचं कर्ज थकलेलं असतं एन पी असतं आणि मी ज्यावेळेस निवडून सभासदांनी दिलं जुलै दोन हजार बावीसला त्याच्यापूर्वीच त्या ठिकाणी कारखाना कर्ज एन पी ए थकीत आणि त्या ठिकाणी जप्तीची प्रोसेस सुरू झालेली होती आणि तिच्यावर स्थगिती होती इथपर्यंतही ती येऊन थांबलेलं होतं म्हणजे याचा अर्थ साधा आहे की त्यानंतर विठ्ठल सहकारी सा साखर कारखान्याला कोणतीही बँक कर्ज देऊ शकत नाही आणि आम्हाला त्यानंतर कोणत्याही बँकेने कृपया कर्ज विठ्ठल कारखान्याच्या नावावर दिलेलं नाही किंवा आम्ही घेतलेलं पण तसं नाही त्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हा एक आ, स म्हणजे एम एस सी बँकेचा एक विषय परंतु एन सी डी सीचा असेल बँक ऑफ इंडिया असेल बँक ऑफ बडोदा असेल असे असंख्य कर्ज त्या ठिकाणी कारखान्यावर आहेत आणि त्या सगळ्याला आम्ही भेटी गाठी घेऊन आम्ही गेले एक वर्षभर आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहे मग कर्ज त्यांनीच काढलं आणि ह्याची मग सुरुवात कशी झाली खरा प्रश्न आहे सुरुवात कशी झाली तर हे एक अर्ज आपल्याला दाखवू इच्छितो हे अर्ज व्यवस्थापकीय महाराष्ट्र राज्य विठ्ठल सहकारीला केला आहे तो अर्जदार आहे संतोष महादेव सुळे सुस्ते म्हणजे संतोष सुळे हा अर्जदार नसतो याच्या मागं भगीरथ भालकेचाच अर्ज आहे मग मुळात ह्याला उत्तर आमच्याकडे साधं होतं आम्ही त्याला उत्तर पण दिलं हा काय विठ्ठल कारखान्यात सभासद नाही त्यामुळे त्याला त्याचा बोलायचा अधिकार मूळ मुद्दा असा आहे की संतोष सुळेच्या नावावर कोण करते आणि मग सोशल मीडियावर कोण करते आणि कर्ज हेनीच काढलं थकीत ह्यानीच घातलं तीस कोटी उसाचं बिल बुडवलं ही तर कोण बदलू शकत नाही आणि आता अर्ज देऊन तक्रार करून हा कारखाना चालू झाल्याला स्वर्गीय भारत नानांची शेवटची इच्छा होती की विठ्ठल कारखाना चालला पाहिजे आपण सगळ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दवाखान्यातनं देखील नानांची इच्छा होती आणि ज्याच्यासाठी नानांचं त्या ठिकाणी कोरोनामध्ये अशा परिस्थितीत गेले ती इच्छा होती कारखाना चालला पाहिजे आम्ही तीच पूर्ण करतो आणि मग त्यांचेच जर चिरंजीव कारखाना बंद पाडायसाठी जर अशा लोकांच्या नावावर तक्रार कर ही खरं खेदा तर खेदाची बाजू आहे आणि परत त्यांचीच कार्य त्या ठिकाणी परत त्या कारखान्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतो तर सगळ्यात महत्त्वाचा हा विषय समजून घेतला पाहिजे आज राज्य सहकारी बँकेबरोबर आम्ही ज्या ज्यावेळी म्हणजे एक उदाहरण म्हणून आपल्याला प्रस्ताव सांगतो की हा महाराष्ट्र राज्य सहकारीचा हा आदेश निघाला होता सेवन्टी नाईन ह्या सेवन्टी नाईन आदेशामध्ये तरतुदीनुसार काय म्हटलं होतं अठ्ठावीस एकवीस दोन हजार एकवीस अखेरीस एफ आर पी पोटी एकोणचाळीस कोटी रुपये पंधरा टक्के व्याज असं देणे थकलेत विठ्ठल कारखान्याचे म्हणजे पूर्वीच्या संख्येला आणि ही देण्यासाठी सरकारनं ह्याच्यामध्ये निर्देश दिले होते हे निर्देश निर्देशात काय लिहिलं होतं विठ्ठल सहकारी साखर कारखाना उत्पादित केलेली साखर वीत पण ही साखर दोन हजार सतराची होती सेवन्टी नाईन आदेशानुसार साखर विक्रीतून प्राप्त होणाऱ्या रकमेपैकी दोन तृतीयांश रक्कम एफ आर पी शेतकरी बँक खात्यावर जमा केली करावी व एक तृतीयांश रक्कम ही बँकेलाच कर्जात जमा करावी ह्याचा अर्थ आपल्याला असा होता की जी साखर विकून पैसे देणार अशी जी काही गोष्ट होती ही पैसे देणार होते परंतु ज्यावेळेस आम्ही निवडून आलो त्यावेळेस बँकेशी संपर्क झाला आम्ही बँकेशी बोललो बँकेनं आम्हाला काय म्हणलं की ह्याच्या बाबतीत तू आम्हाला रिलीफ दे रिलीफ काय दे तर साखरेतनं काय पैसे मागून आणि तुझ्या तू ते शेतकऱ्याचे पैसे दे आता तुम्ही इथं बघितलं आहे की एफ आर पी पोटी जी रक्कम आहे आणि ह्याच्यात क्लिअर लिहिलेला आहे एक लाख नऊ हजार पोथी एकतीसशे रुपयाने विकली तर एक त्रि चौतीस कोटी रुपये येतील त्यातले अकरा कोटी रुपये बँकेला आणि बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्याला देईल आज बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मला बँकेने दिलेच नाही मला बँकेनं काय सांगितलं की तू या फारपीची रक्कम ही जी सोय कर आणि आम्ही तुला रिलीफ देतो आणि हे एक लाख नऊ हजारपुरती साखर विकून तू कर्ज खाती पैसे भर आणि दोन हजार सतरापासून हे खातं एन पी एत गेलं मग आम्ही बँकेच्यावर विश्वास ठेवला बँकेनं आम्हाला सहकार्य केलं म्हणून गेल्या वर्षी एफ आर पीची रक्कम आम्ही कारखान्याच्या संचालकाच्या नावावर बाहेरून कर्ज उपलब्ध केलं आणि एफ आर पी सगळी मोडी टाकायच्या दिली आणि ह्या बँकेशी बोलणं झाल्याप्रमाणे आम्ही ही एक लाख नऊ हजार पोती साखर सगळी त्या ठिकाणी विकण्यास मदत केली विकून तीस कोटी नऊ लाख रुपये गेल्या वर्षी कर्ज भरलं म्हणून एक वर्ष बँकेनं माझ्याबरोबर संबंधित काही कारवाई केली नाही आणि मग ह्या वर्षी देखील आम्ही बँकेच्या संपर्कात होतो मग बँकेने ह्या वर्षी देखील आमचं त्यांच्याशी चर्चा चालू होती की कसं झालं काय झालं आज आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत कारखाना बंद होता कारखाना बंद होता तीस कोटी रुपये उसाचं बिल दिलं एकतीस महिन्याची पगार थकली होती ते आता रेग्युलर करत आणली आम्ही त्यानंतर तोडणी वाहतूकदाराचे दोन हजार सोळाचे पसनं पैसे राहिले होते आम्ही वीस एकवीस दिले दोन हजार सोळापासून जे द्यायला दोन हजार अठरा एकोणीसपासून द्यायला सुरुवात केली आणि जवळजवळ संपवत संपवत आणतो आहे काही कोर्टात बँकेत ही होत्या त्यांचे देखील आम्ही थोडे थोडे करत गेल्या वर्षी सात लाख सव्वीस सा सा हजार गाळत केलं पंचवीसशे रुपये भाव जाहीर केला होता पंचवीसशे रुपयेनं पैसे दिले गेल्या वर्षी तुडणी वाहतूक कमिशन सगळं त्या ठिकाणी देऊन बँकेशी ह्या मागच्या चाळीस कोटी देण्यामुळं ह्या बँकेला आम्ही सांगितलं होतं की चाळीस कोटीत गेल्या वर्षी वीस कोटी आणि ह्या वर्षी वीस कोटी आम्हाला फेडायचे आहेत ही फेडत असताना आम्ही त्यानुसार बँकेशी संपर्कात सातत्यान होतो पण साधारणपणे हा जरी विचार केला आपण की गेल्या वर्षी बँकेनं कारवाई केली नाही आजपर्यंत कारखान्याचं गाळप बघितलं तर जवळजवळ पाच लाख सत्तर हजार गाळं आजपर्यंत बँक बसते त्याचं कारण काय होतं तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला <coughs> राज्य सहकारी बँकेचा सहा पत्र आहे विठ्ठल सहकारी सा साखर कारखान्याच्या थकीत वसुली प्रस्ताव सादर करण्याबाबत प्रस्ताव सादर करा म्हणते मला बँक थकीत चोवीस अकराच्या राज्य सहकारी व्यवस्थापकीय संचालक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित झालेल्या बैठकीत सभेचे इतिवृत्त खाली जोडले आहे आणि याप्रमाणे आपला प्रस्ताव सादर त्वरित करावा आता बघा इतिवृत्ताची मी प्रत आणली अध्यक्ष त्या सभेचे होते व्यवस्थापकीय संचालक त्यांचे अधिकारी अभिजित धनंजय पाटील कारखान्याचा अध्यक्ष आणि आपले काही अधिकारी त्यांचे अधिकारी ह्यामध्ये आम्ही प्रस्ताव दिला की सा हा साखर कारखाना अडचणीत आहे आणि ह्या कारखान्याला कसं सोडवावं लागेल कारण हा तुम्ही जप्त केला बंद केला तर ह्यातनं वाय मार्ग निघणार नाही मग ह्याबाबत दोनशे बावन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये कर्ज आहे एकशे सदुसष्ट कोटी रुपये थकीत व्याज आहे असं चारशे वीस कोटी रुपये हे एकतीस दहा रोजीचं आहे ह्याच्यावर मार्ग काय सांगितला भाग सांगितला कारखान्याची सरासरी किमान उत्पन्न खालीलप्रमाणे अंदाजित राहील सहा लाख चौदा हजार टनेज त्यांनी धरलं होतं पस्तीसशे रुपयेनं साखर होईल कोजन होईल डिस्लरी होईल आणि त्याचं उत्पन्न एफ आर पी दिली तर ही देऊन त्यांनी साडेचारशे रुपये सत्तावीस कोटी रुपये आपल्याकडं बँकेला द्यायला शिल्लक राहतील परंतु हा जो काही एकतीसशे पन्नास रुपये एफ आर पीचा भाव आला तो त्यांना आम्ही समजून सांगितलं की आम्ही एफ आर पीमध्ये तोडणी वाहतूक आणि उसाचं बिल आपण अठ्ठावीसशे पंचवीस हे ॲव्हरेज पकडलं तर एकोणतीसशे पन्नास रुपये भाव जातो आहे आणि तोडणी वाहतूक सातशे मग हे बघितल्यानंतर त्यांना आम्ही प्रस्ताव दिला मग ह्याच्या ह्या प्रस्तावात काय दिले बा कारखान्याच्या अध्यक्षांनी सांगितले सदर खर्च मागील वर्षीचे केन पेमेंट तसेच मा बँकिंग कॉर्पोरेट घेतलेल्या कर्जाचा व्याजाचा धरलेला नाही तरी शासनाच्या निर्देशासरी बिलात दीडशे रुपये वाढ झाली याफआरपीत त्यामुळं तो वाढ अपेक्षित आहे अशा प्रकारे नऊ कोटी रुपये खर्च होतो तर वजा केला तर अठरा कोटी रुपये होतात आणि साधारणपणे तीनशे रुपये टॅगिंग त्यांनी मागितलं होतं त्यांनी प्रस्तावित केले मग आणि मी काय म्हणलं कारखान्याच्या अध्यक्षांनी पहिले दोन वर्षे दोनशे रुपये टॅगिंग आकारावे व तिसऱ्या वर्षीपासून तीनशे रुपये टॅगिंग आकारावे असं इतिवृत्त आहे आणि हे सगळं आहे त्यांच्या नियमानुसार त्यांनी मागणी आपल्याला तीनशे रुपयेप्रमाणे चारशे रुपये केली होती मला सांगा के जा जा हा सांगायचा उद्देश एकच आहे जर तीनशे चारशे रुपयेचं दोनशे तीनशेचं बोलणं चाललं तर आठशे रुपयेनं कशी काय आमच्यावर तक्रार अर्ज होतो आणि ह्यानुसार आम्ही प्रस्ताव सादर केला त्यांना की आमचा असा असा आहे सामोप नंतर हा एक तीस एकवीस नऊ दोन हजार बावीसला महिने उघडून आल्या सामोपचार फेड योजना आहे ह्याच्यात देखील सामावीर करून घ्या आमचा म्हणजे सातत्यानं मी त्यांच्या संपर्कात आहे भेटतो आहे आणि हे सगळं व्यवस्थितशीर सुरू होतं म्हणूनच आजपर्यंत कारखाना परंतु दरम्यानमध्ये काही लोकांनी राजकीय हस्तक्षेप केला आणि हे काही गोष्टी केल्यामुळं अचानक रित्या बँकेनं हे पावलं उचलली आता एखादं पाऊल उचलत असताना आपण जर त्या अनुषंगानं बघितलं तर मला एका वेळेस दोन तीन कारवाया करणं आणि कसं अडचणीत राजकीयदृष्ट्या आणणं ह्याच्यात काय झालं की ऊसाचा दर हा जिल्ह्याची स्पर्धा लावली त्यामुळं ह्या राजकीयबरोबर अजून काही साखर कारखानदारांच्या बी पोटात दुखत असेल ते काही त्याच्या महाग लागलेत का आणि मग असंख्य कारणं ह्याच्यात असू शकतात ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही त्या ठिकाणी कायदेशीर पद्धतीनं त्याला उत्तरं दिलीत आणि आम्ही त्यांच्या संपर्कात आहे की तुम्ही आम्हाला पत्र द्या की मी त्यांना काल देखील भेटून विनंती केली की बँकेनं आजपर्यंत गेले ऐंशी सालापासून एवढं अण्णांच्या काळापासून सहकार्य केलं कारखाना उभा करण्यासाठीच एम एस सी बँकेनं सहकार्य आहे बँकेचे व्यवहार चालू होते मधल्या काही संचालकाच्या चुकीमुळं हा कारखाना आणि बँकेचे संबंध खराब होत आहे तर परत एकदा चांगले प्रस्तावित होऊ शकतात तर बँकेने एक सामोपचाराने त्यात मार काढा आणि बँकेच्या संपर्कात सातत्यानं असल्यामुळं बँक इतके दिवस त्या ठिकाणी होती परंतु <coughs> ज्यावेळेस असे तक्रारी अडचण ही होतात त्यावेळेस बँकेला देखील तिथं काहीतरी चुकीचं आहे बरोबर आहे असं वातावरण निर्माण केलं गेलं आहे त्याच्यामुळं खरा हा सगळा प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला जाणवतोय या ह्या वर्षी जवळजवळ आपण पाच लाख सत्तर हजार जे गाळप केलं त्याच्यामध्ये साडेचार लाख टन ऊस हा आपल्या कार्यक्षेत्रातल्या सभासदा जाणला आहे आणि एकच एक लाख टन ऊस हा कार्यक्षेत्राच्या बाहेरचा आहे आणि त्याच्यात पण आपण आपल्याकडे एकसेस यंत्रणा असल्यामुळं त्यातला पण साठ एक हजार टन ऊस आपल्याला बाहेरच्या कारखान्याला आपल्यामार्फत दिल्यामुळं त्या ठिकाणी रिलीफ मिळाला आहे आज आपल्याकडे यंत्रणा एकमेव विठ्ठल सहकारी साखर आहे ज्याच्याकडे तीस ते चाळीस तास वेटिंग असणारी यंत्रणा आहे आज प्रत्येक कारखान्याकडे यंत्रणेचं शॉर्टेज आहे पण विठ्ठल कारखान्यावर का आहे तर कारखान्यानं गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी सात लाख सव्वीस हजार गाळप केलं तोडणी वाहतुकीची उसाची बिलं वेळेवर दिली आणि ठरल्याप्रमाणे त्यांना सगळं वागल्यामुळं एक विश्वासार्हतेचं वातावरण तयार झालं आणि आता हे गडूळ करायचं आज पाच लाख सत्तर हजार गाळप झाले निम्म्या सीझनमध्ये संक्रांत म्हणजे निम्मी इथून पुढं अजून दोन महिने दीड महिना कारखाना चालला अजून गाळप होऊ शकतं आणि मग कारखाना चांगला चालला आहे त्या ठिकाणी वाहवा व्हायला लागली आणि मग ह्याला कुठंतरी मलिन करणे आणि ह्याच्यातून ऊस येण्यासाठी शेतकऱ्याचा विश्वास आणि मग ह्यांचा आता सीजन फावना म्हणून हा प्रकार घडला असं माझ्या दृष्टीनं वाटतं आम्ही त्यांच्याशी बँकेशी संपर्कात आहोत बँकेला अजून प्रस्ताव देतो आहे बँकेच्या मीटिंग सुरू आहेत आणि दरम्यानमध्ये बँकेला आम्ही वेळ मागून घेतो आहे आम्ही ज्या ज्या काही बँकेच्या रितसर गोष्टी आहेत त्या करायला तयार आहे आणि न्यायव्यवस्था आहे ह्याच्यात न्यायव्यवस्था देखील आम्हाला त्या ठिकाणी वेळ पडली तर त्या ठिकाणी मदत करेल आम्ही तसं देखील त्या ठिकाणी धावून जाऊ आणि त्या ठिकाणी आम्हाला देखील केलं जातं आहे आपण सगळ्यांनी बघतो आहे की आता राज्यात रोहितदा आता पवारांच्या कारखान्यावर रात्री पहाटी तीन वाजता आणि चार वाजता येऊन सरकार बंद करतं आहे अशोक पवारांचा कारखाना बंद केला आहे आज मी सत्तेच्या विरोधात असल्यामुळं कदाचित होत असेल परंतु आपली बाजू सत्तेची आपली चांगली आहे त्यामुळं भविष्यात ह्या गोष्टीला देखील आम्ही सामोरे जाऊ आणि ह्याच्यावर मार्ग काढून हा कारखान्याला कुठेही अडचणीत येणार नाही कारखान्याच्या शेतकऱ्याचं ऊसाचं बिल थकणार नाही ह्याची आम्ही प्रा काळजी घेऊन आम्ही आत्तापर्यंत जे काय होतंय त्यामधला एक रुपयाही कारखाना आणि कारखान्याच्या सभासद बिल आणि याच्याशिवाय कुठेही डायव्हर्जन केलेलं नाही ही प्रामाणिक आमची भावना असल्यामुळे आमचा विजय नक्की आहे